राजर्षी शाहू महाराजांचा वारसा पुढे चालवूया, सामाजिक न्यायाचा जागर करूया. सामाजिक न्याय, समता, स्त्री स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांना 151व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राजर्षी शाहू महाराजांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय या मूल्यांची अंमलबजावणी त्यांच्या काळातच केली होती. त्यांच्या कार्यामुळे भारतीय संविधानात समता आणि सामाजिक न्यायाचे महत्त्व अधिक स्पष्ट झाले. शाहू महाराजांनी त्या काळामध्ये तथाकथित अस्पृश्यांच्या मुलासाठी मोफत प्राथमिक शिक्षणाची, राहण्याची व जेवणाची व्यवस्था केली. त्यांना शिष्यवृत्तीसुद्धा दिली. मागास वर्गासाठी नोकरीत 50% आरक्षण लागू केले. शाहू महाराजांनी सर्व जातींना एकत्र आणण्यासाठी सामाजिक समारंभ आयोजित केले, ज्यामध्ये सर्व जातीचे एकत्र जेवत असत. मिश्र विवाह आणि आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देणारा कायदा केला. स्वतःच्या चुलत बहिणीचा आंतरजातीय विवाह लावून दिला. त्यांनी महिलांना शिक्षण देण्यासाठी स्वतंत्र शाळा आणि वसतिगृहे उभारली. शिक्षणाद्वारे स्त्रियांना सक्षम करण्यावर भर दिला. सोबतच विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता दिली. घटस्फोटाचा अधिकार दिला. बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न केले. कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे केले. सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी जातीनिहाय वसतिगृहे काढली. स्वतःच्या खर्चाने अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशात पाठवले. धार्मिक भेदभावाला त्यांनी स्थान दिले नाही. व्यापारपेठ सुरू केली. स्वस्तात धान्य उपलब्ध करून दिले. लोकांच्या औषधोपचाराची सोय केली. अनाथालये सुरू केली. शेतकऱ्यांना सावकारांच्या जाचातून मुक्त केले. सहकारी संस्था स्थापन केल्या. त्यांच्या कार्याचे प्रतिबिंब भारतीय संविधानात स्पष्टपणे दिसून येते. जय शाहू, जय संविधान.